दररोज आपल्याला टीव्हीवरून अथवा सोशल मीडियावरून वेगवेगळ्या प्रकारच्या खाण्याच्या तेलाच्या जाहिराती बघायला मिळतात आणि या जाहिरातींमधून प्रत्येक तेलाचे वेगवेगळे फायदे दाखवले जातात आणि त्या जाहिरातींना भुलून महिला वर्ग आपल्या स्वयंपाकघरात भेसळयुक्त तेलाचा वापर करून विविध आजारांना आमंत्रण देतात. मात्र त्यावर सिन्नर शहरात गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी भगवान कर्डक व मंगल कर्डक यांनी गावरान दणका लाकडी तेल घाण्यातील तेल उपलब्ध करून देत त्यांचे गुणकारी फायदे दाखवले. त्यास उदंड असा प्रतिसाद लाभल्याने त्यांनी रविवार दिनांक 15 जानेवारी रोजी आडवा फाटा रोडवर दुसऱ्या शाखेचे भव्य असे उद्घाटन केले. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याहेतू गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी कर्डक दाम्पत्यांनी सरदवाडी रोडवर गावरान दणका लाकडी तेलघाणा सुरू केला. त्यातून त्यांनी शुद्ध नॉन रिफाईंड तेल उत्पादन करून विक्री केली. त्याचा अनेकांच्या जीवनात आमूलाग्र असा बदल जाणवत विविध आजारांच्या उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये लागणारा अतिरिक्त खर्च वाचला. 100% शुद्ध व आरोग्यासाठी लाभदायी तेलामुळे वातविकार संबंधित 80 प्रकारच्या रोगांपासून सुरक्षा मिळाली. हार्ट अटॅक, कॅन्सर, डायबिटीज, किडनीचे आजार, गुडघे, कंबर, सांधेदुखी आदी व्याधींपासून अनेकांची मुक्तता झाल्याने लाकडी घाण्यातील तेलाचे महत्त्व अनेकांना पटल्याने बऱ्याच जणांनी या तेलाच्या वापराकडे कहल पाहून त्यांनी रविवार दिनांक 15 जानेवारी रोजी आडवा फाटा रस्त्यावर दुसरी शाखा सुरू केली असून त्याचे उद्घाटन महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर सोमनाथ पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिन्नर तालुका वैद्यकीय असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मोरे या उपस्थित होत्या. कार्यक्रमास गोविंद मोरे सर यांसह संचालक भगवान गणपत कर्डक, मंगल भगवान कर्डक यांचे कुटुंबीय, नातेवाईक, आप्तेष्ट उपस्थित होते. यावेळी त्यांनी अनेकांना या तेलाचे महत्त्व व फायदे सांगून सर्वांनी घरात याच तेलाचा वापर करायचे आवाहन केले. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार. महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या आमच्या सिन्नर शाखेमार्फत आम्ही सौभाग्यवती मंगलबाई ह्या लाकडी घाण्याचा व्यवसाय करू इच्छित होत्या. त्यांना PMFME ही जी सरकारची योजना आहे, ज्याच्यामध्ये उद्योजकाला बँकेच्या कर्जासोबतच थोडा अनुदानाचाही सरकारी लाभ मिळतो, त्यांना ह्या उद्योगातून आम्ही कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यांनी ही योजना आजपासून सुरू केलेली आहे. आम्ही त्यांना ह्या योजनेसाठी अगदी शुभेच्छा देतो आणि त्यांनी या योजनेतून व्यवस्थित उत्पादन घेऊन बँकेचा योजनेचा व सरकारी योजनेचा लाभ घ्यावा असे मी शुभेच्छा त्यांना देतो आणि या योजनेसाठी बँकेतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माझा विद्यार्थी भगवान कर्डक याच्या लाकडी घाण्याच्या तेलाचं दुसऱ्या शाखेचंही उद्घाटन होत आहे आणि या गोष्टीचा मला खूप आनंद होत आहे. आज तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणण्याचा हा सण आहे आणि तिळीचे तेलही या ठिकाणी उपलब्ध होतं आणि अतिशय गोड असा हा कार्यक्रम या सणाचं औचित्य साधून त्यांनी आज त्याचा शुभारंभ केलेला आहे. मी माझ्यातर्फे, आमच्या सर्व शिक्षकांतर्फे भगवानला खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी भगवान गणपत कर्डक, राहणार माणेगाव. आज बाजारात बऱ्याच गोष्टींमध्ये भेसळ आहे, पण सगळ्याच गोष्टी बदलवणं पॉसिबल नाही, शक्य नाही आहे. पण माणसाचं आरोग्य उत्तम राहावं या हेतूने काहीतरी करावं हा मनात कायमच घोळ असायचा, कारण माणसाचं आरोग्य आज संपूर्णपणे बिघडलेलं आहे. पण कमीत कमी आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये आपण बदल करून आपलं जीवन दवाखान्यापासनं लांब कसं ठेवू शकतो आणि आपलं आयुष्य आपण वाढवू कसं शकतं. कारण पूर्वीचे लोक 100 वर्ष जगायचे आणि आज सगळ्या सुखसुविधा, वैद्यकीय सुविधा उपलब्ध असूनसुद्धा आज आपण 100 वर्ष का जगत नाही, याच्या पाठीमागच्या कारणांची मीमांसा केली तर खूप मोठी आहे. पण कमीत कमी बदल करून आपण जास्तीत जास्त आपलं जीवन निरामय आणि दीर्घायुष्य कसं बनवू शकतो, याच्यासाठी आपण घरामध्ये आपलं जे प्राथमिक मीठ आहे त्याच्यामध्ये आपण चेंज करू, त्याच्यामध्ये आपलं पूर्वपारंपरिक जाड मीठ वापरू किंवा सेंधव मीठ वापरू, याच्यापासून आपलं बरेचसेच आजार कमी होतील. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे साखर. साखर ऊसाचं उत्पन्न कमी झालं आणि साखरेचं उत्पन्न वाढलं, जर कच्चा माल नाही तर पक्का माल आपल्याकडे येतो कुठून हा आपण विचार करत नाही. त्याऐवजी आपण साखरेचा वापर कमी करून गुळाचा वापर वाढवू. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे जीवनाला खूप आवश्यक ऑइल, ज्याला आपण तेल म्हणतो. आज आपल्याकडं आपण जे बाजारामध्ये रिफाईन तेल बनतं ते तेल आपण बनवताना बघितलं तर आपण भाजीला तेल टाकणं किंवा तेल खाणं सोडून देऊ, पण पारंपरिक जर आपण तेलाकडं वळण घेतलं, आपल्या जीवनामध्ये जर आपल्या रोजच्या आहारामध्ये जर आपण आपल्या पारंपरिक तेलाचा जर वापर केला तर आपले बरेचसेच आजार कमी होऊन आपलं आयुष्य दीर्घमयी म्हणजे 100 वर्ष जगण्याची 100% खात्री आपण देऊ शकतो. याच्यासाठी आपण घरामध्ये मीठ, साखर कमी करून गूळ वापरू आणि रोजच्या आहारामध्ये जर ओरिजिनल म्हणजे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं लाकडी घाण्याचं तेल जर वापरलं तर आपलं आयुष्य नक्कीच बदलू शकतं, आपण जास्त दिवस जगू पण शकतो. आणि एवढ्या माझा हा छोटासा प्रयत्न समाजासाठी काहीतरी करण्याचा आहे, हा मी केलेला आहे. याचा मला लोकांकडनं चांगला असा प्रतिसाद मिळतो आहे. तर आपण अवश्य एक वेळेला भेट देऊन अनुभव घ्या. धन्यवाद. यासाठी मला महाराष्ट्र ग्रामीण बँकेने जे मोलाचं सहकार्य केलं त्यांचे आभार मानतो. आणि आमचे मार्गदर्शक, या व्यवसायाचे मार्गदर्शक कृषी विभागात अधिकारी असलेले श्री धनंजयजी वार्डेकर यांनी मला याच्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य केलं, मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांची तळमळ होती का लोकांचं आयुष्य आरोग्य सुधारलं पाहिजे, याच्यासाठी आपण काही देऊ शकत नाही तर काहीतरी देणं लागतं, म्हणून आपण हा छोटासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातून आपलं पण उत्पन्न हा व्यवसाय होतो, पण त्यासोबत लोकांची सेवा होते. अप्रत्यक्षरित्या लोकांनाही आपण काहीतरी गूढ चांगलं देत असतो, हा त्यांचा नेहमीच ध्यास असतो आहे आणि तो पण आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करू.